नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर आणि या एकंदरीत शेतकरी मित्रांनो, अ, उत्तराखंडमधील नैनिताल या ठिकाणचे असलेले हल्द्वानीचे कांदा बाजारभाव या ठिकाणी गेलेला इंदोरचा कांदा, नाशिकचा कांदा आणि पुण्याच्या कांद्याला काय बाजारभाव भेटतोय सविस्तर लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यानंतर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, निर्यात शुल्क अ, या ठिकाणी संदर्भातील महत्त्वाची निर्याती संदर्भातील अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलमध्ये नवीन असेल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करा. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये सत्तर नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी सत्तर नग आणि कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये चौदाशे क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले, कालच्या तुलनेने दोन तीन दिवसाच्या तुलनेने निर्यात सुरू झाल्याच्या तुलनेने कांद्याच्या भावात घसरण बघायला भेटत आहे. कांद्याचे भाव कमी झालेले आहे. कांदा निर्यात सुरू झाली असं सांगणं, परंतु कांद्याचे भाव दिवसेंदिवस शंभर दीडशे रुपयाने घसरत आहे. सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये तफावत आहे. आणि त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अ, उत्तराखंड हल्द्वानी मंडी उत्तराखंड डिस्ट्रिक्ट नैनिताल, इंदोरचा कांदा त्या ठिकाणी गेला, त्याला एकवीसशे रुपयापर्यंत भाव भेटला. इंदोर ॲव्हरेज क्वालिटीचा प्याज एकोणीसशे, इंदोर मिडियम कांदा सतराशे, नाशिक सुपर क्वालिटीचा कांदा बावीसशे रुपये, नाशिक ॲव्हरेज कांदा दोन हजार, नाशिक मिडियम कांदा अठराशे, पुणे सुपर कांदा बावीसशे, पुणे ॲव्हरेज कांदा दोन हजार, पुणे मिडियम प्याज अठराशे रुपयापर्यंत विकला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावचे मार्केट बघितले. सोलापूर या ठिकाणी नऊ मे दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी दोनशे नव्वद कांदा गाड्यांची आव आवक झालेली आहे. आवकेत चढ उतार होते आहे. भावात काय बदल होतो ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महत्त्वाची सूचना, निर्यात शुल्क अधिक असल्याने निर्यातीला महत्त्व नाही आहे, कारण की कांद्यावर केंद्र सरकारने निर्यात बंदी घातली होती, त्यावेळी कांद्याचे दर नियंत्रणात होते. मात्र कांद्यावर निर्यात खुली होताच कांद्याचे दर पुन्हा एकदा क्विंटल मागे पाचशे ते सहाशे रुपयाचे वाढले. कांदा निर्यात खुली केली असं सांगल्यानंतर थोडे भाव वाढले होते, पंचवीसशे चोवीसशे रुपयापर्यंत भाव गेले होते. आज अठराशे सतराशे रुपयापर्यंत मार्केट आले आहे, कमीत कमी चारशे पाचशे रुपये. मात्र निर्यात पूर्णपणे खुली करून निर्यात शुल्कात अट ठेवू नये अशी मागणी शेतकरी करत आहेत. निर्यात शुल्क अधिक असल्याने निर्यातीला महत्त्व नाही, दोन पैसे पदरात पडू अशी साध शेतकऱ्यांना सरकारला घातली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.